लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने nashik जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. महिलांवर अत्याचार आणि हुंडाबळी प्रकरणात शासनाने लक्ष देण्याची मागणी. nashik. सविस्तर माहिती अशी की देशात महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून महिलांवरील अत्याचार, घरेलू हिंसा, हुंडाबळी व इतर महिला गुन्ह्यांमध्ये न्यायव्यवस्थेतील प्रलंबित प्रकरणे तसेच न्याय न मिळणे यावर तातडीने प्रभावी उपाययोजना करण्यात याव्यात. यासाठी नवनिर्माण महिला सेनेच्या वतीने nashik जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे. हुंडाबळी कायदा, महिला संरक्षणसाठी इतर राष्ट्रीय कायदे या कायद्यांच्या अस्तित्वामुळे महिला हिंसेच्या घटना कमी होण्याऐवजी वाढतच चालल्या आहेत. प्रत्यक्षात महिलांना न्याय मिळण्याऐवजी अनेक प्रकरणे न्यायालयात वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. कोर्टाच्या सुनावण्या पुढे ढकलल्या जातात आणि आरोपी मोकाट फिरतात. परिणामी महिलांचा मानसिक आणि सामाजिक शोषण वाढत आहे. भक्ती प्रकरण पुणे, हुंडाबळी व मानसिक छळामुळे आत्महत्येचा प्रकार आरोपींना अद्याप शिक्षेपासून दूर आहेत. भक्ती गुजराती प्रकरण गंगापूर रोड nashik, सासरकडील छळामुळे आत्महत्या प्रकरण अद्याप न्यायालयात प्रलंबित आहे. महिला संरक्षण कायदा अंतर्गत अशा प्रकरणांसाठी फास्ट कोर्टाची स्थापना करावी. यामुळे सहा महिन्यांच्या आत प्रकरणे निकाली येतील. न्यायप्रक्रियेतील विलंब हा मानवी हक्कांचा गंभीर गुन्हा असून महिलांच्या आत्मविश्वासावर प्रचंड परिणाम करीत आहे. या समस्येवर तातडीने व ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे, असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी सुजाताताई डेरे, प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेना कथा व मनपा, आरती शिराळकर, कविता हर्षल कुलकर्णी, आरती खिरालकर, गौरीताई सोनार, पद्मिनी वारे, श्रीमती अर्चना जाधव, वर्षा प्रशांत जगताप, अनिता पवार, शीला वाडगावकर, अरुणा पाटील, शीला शिरसाट, निकिता दोंदे, फरीदा शेख, सना शेख, रमाबाई मेहकर, प्रसिदा शेख, कविता कांबळे, रुखसाना शेख, जमीन पठाण, रुपाली बेजेकर, रुबिना शेख, सोनी मोरे, बेबी बानखडे, दीपा दोंदे, कविता कुलकर्णी आदी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
महा संपूर्ण महाराष्ट्र हादडून निघालेला आहे. आज महिलांवर जो अत्याचार होतोय, हुंडाबळी होतो आहे, सगळ्या महिला अक्षरशः फाशी घेत आहेत स्वतःवर स्वतःची, का तर त्यांना हुंडाबळी म्हणून त्यांच्यावर अत्याचार. तुम्ही बघितलं असेल पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे प्रकरण एवढं गाजलेलं आहे, त्याच्यात पूर्ण पूर्ण परिवाराने त्या महिलेवर अत्याचार केलेला. वैष्णवीचा अत्याचार हा सगळ्यात धो घाणेरडा अत्याचार आहे. तसंच nashikमध्ये सुद्धा आम्ही बघितलेलं भक्ती गुजराती हिच्यावर असाच अत्याचार झालेला आहे. असे कित्येक नावं मी तुम्हाला सांगू. हा महिलांवरचा अत्याचार जो आहे तो थांबवलाच पाहिजे. आज फास्टॅग मार्फत फो फोक्सो फोक्सोमध्ये जे शिक्षा होते तशी ह्या नराधमांना डायरेक्ट डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे. कारण तुम्ही बघितलं असेल की सर्वसामान्य माणूस कोर्टाच्या चकरा मारत ते तारीख पे तारखा पडत राहतात आणि त्या फाशीवाले मोकाट फिरत असतात. ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळं पदाधिकारी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की ही फा फाशी ह्या लोकांना झालीच पाहिजे, ह्या नराधमांचा अत्याचाराला कुठेतरी थांबवलंच पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो आहे. महिलांसाठी आवाज उठवणं हा आमचा महिलांचा अधिकार आहे आणि हा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आज जर त्यांनी त्या लोकांना जर फाशी व्यवस्थित झाली, शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही कायदा हातात, सगळ्या महिला कायदा हातात घेऊ आणि जिथे अशा प्रकारचा अत्याचार होईल तिथे आम्ही आधी ह्या शासनाच्या कोर्ट कचेऱ्यांच्या आधी आम्ही महिला पोचवू आणि त्या नराधमांना शिक्षा, फाशीची शिक्षा तिथे घडवू. आम्हाला भले शिक्षा झाली तरी चालेल, फाशी झालीच.
नराधमाला
Republican Varta Maharashtra bureau report, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.